मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये अभिजित आणि निक्की या दोघांमध्ये खूप मोठा वाद झालेला आहे. काय आहे पूर्ण विषय पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अभिजित आणि निक्की या दोघांमध्ये अंकितावरून वाद झालेला दिसतोय. निक्की बोलताना दिसते अभिजितला की तू अंकिताला कॅप्टन होण्यासाठी मदत केली होती. त्यानंतर अभिजित बोलताना दिसत आहेत की आमच्यामध्ये लोकशाही आहे, तुमच्यासारखी डिक्टेटरशिप नाही. तर निक्की आहे ती बोलताना दिसते की अभिजित, तू आता माझी सटकवलेली आहे, माझी हाय हाय झाली आहे. तर अभिजित बोलताना दिसत आहेत की तू गेममध्ये सुद्धा लोकांच्या भावनांचा खेळ केलेला आहेस. तर निक्की बोलताना दिसते अभिजितना की तू मला हे सर्व बोलून वाईट दाखवणार असशील तर आजपासून माझ्याशी बोलायला येऊ नकोस. तर मित्रांनो, निक्की आणि अभिजित या दोघांचा इथे आपल्याला मोठा वाद झालेला पाहायला मिळतोय. तर आता या दोघांचा वाद आहे तो इथेच मिटतो की या वादाचं रूपांतर आहे ते मोठ्या भांडणामध्ये सुद्धा होतं, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.